बाई कचरा किती होतो इथं. हा सारखा कचरा कचरा कचरा, किती झाडावर दिवसभर.
काजल, ए काजल, ऐक ना, मी काय म्हणतो तुला, मी एक गोष्ट सांगतो.
काय काय
इकडे इकडे. हे बाय, तो पापी सावकार जर आला
आज तारीख आहे ना त्याची यायची,
मग तेच ना, तोच तर मॅटर आहे. हे बाय, तो जर आला ना
विसरलेच होते बाई मी. हा
तर त्याला आहे ना थोडंसं गोड बोल.
भया आता किती गोड बोलून बोलून बोलणार आहे बाई मी. हा
आणि लय पस्तावा आला माहिती आहे का? पैसे पैसे खर्च होऊन गेले, पण आता फेडता येईना.
कायचा पैसे खर्च होऊन गेले. तुम्हाला म्हणले होते जपून जपून वापरा. हा आणि ते तर जाऊ द्या, आधी दोन लाख घ्यायले होते ना, परत एक लाख घ्यायची काही गरजच नव्हती दावा.
हा ना, तेच ना.
काय तुमच्या मित्राचं काय म्हणे, त्याने नवीन शिफ्टिंग केली आणि त्याच्यासाठी पैसे द्यायचे आणि पळून आला आणि पोरी त्याने का आपल्या उपकाराला पोरगी पळून आणली का? का हो? हा
टेन्शन आलं मला, काय करावं काय माहिती.
काय टेन्शन आलं टेन्शन आलं करू राहिले. आता कचा कस सावकाराला याज द्यावा लागत, तो काय आपल्याला मुद्दाला आणून द्यायना आणि याजही आणून द्यायना. तुम्हाला लय हाऊस याच्या त्याच्याकडून पैसे काढून द्यायचे आणि याच्या त्याच्याकडून हे करायचं.
बरं मी काय म्हणतो ऐका बाय, सावकार आहे ना, सावकारला लय बायांचा नाद आहे बरं का.
हा
तुला सांगतो बाय, कोरोनामध्ये आपण शिकले ना काय, सुरक्षित सुरक्षित अंतर, गार्डन लिहिलं राहत बाय, सुरक्षित अंतर ठेवा.
लांब राहायचं.
तसं त्याच्यापासून अंतर ठेवायचं बरं का. आणि थोडंसं मुद्दाम तुला सांगतो हसायचं, असं गोड बोलून त्याला काढून दे.
तुम्ही तर बाई मला आज शिकू राहिले जसं काय मी नवीन कवळी पोर आले.
म्हणजे पाय आयला बाबा,
हम्म, बरं जाऊ दे, जात कंपनीचं गेट बंद होईल.
मला मला आज ना खरं मला पाय दुखरायला, मला जायचंच नव्हतं, पैशाच नव्हतं.
तुमचं तर असंच आहे, घरी राहायला बहाणा पाहिजे. अहो काम नाही केलं सावकाराचे पैसे कसे फेडायचे, घर भाडं कसं द्यायचं? हा
मी त्या सावकाराच्या भेनं मी खरं म्हणजे जाऊ राहिलो आज कामाला.
आपलं जे स्वतःचं घर होतं ते तर गहाण ठेवलंच तुमच्या बापापायी. त्याने तर लय मोठाले तीर मारले तुमच्या बापानी.
हा ना,
हा त्याच्या पायी पार गहाण ठेवलं घर,
तरी जामीन भेटेना.
तरी जामीन भेटाना. पण मी म्हणते अशा केशीमध्ये फसावच काय आला तुमच्या बापानी. हा जा काम उठा, आपल्याला केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय काही नाही. आता मी दोन तीन दिवस पाहते पाहते तर पाहते, मी जाते तिकडं काय ते मशिनरी कोणत्या चालू झाल्या म्हणे, बाया जाऊ राहिल्यात म्हणे. खिळे काय खिळे दाबायच्या काय ते.
चालेल मग,
हा
चालेल मग. सावकार आला तर त्याला घे हँडल करून, गोड गोड बोलून गोड बोलून ते काढून आणि सांग त्याला या महिन्याच्या ना या महिन्याच्या या महिन्याच्या सहा सात तारखेला देणार म्हणा पैसे,
हा मी घेते आता हँडल करून. आता काय तरी ते आता मामा माच माडायला कर पडेल, मला सांगावं लागन.
बरं का? सहा सात तारखेला पेमेंट करणार आहे म्हणा, पाच सहा दिवस दम काढा म्हणतो.
हा मी बोलते त्याला, जा तुम्ही निघा. काय बाई रोजच मडन त्याला कोण रड. आला ना आज मी पोटात कळ मारून येऊ राहिली. रात्रीचे शेंगुळे झाले जड, करीत नव्हते शेंगुळे तर म्हणे कर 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 मला शेंगुळे खायचे, तेवढेच लागत. हा आणि गेला आता ते कामावर निघून. आता घरी मलाच आहे झाडणं झुडणं सारखं. बाई मला तर काम करू करू नुसता पस्तावा आलाय. किती साफसफाई केली ते म्हणतात ना भाड्याचं घरून खाली कर, कधी करावंच लागणार आहे. पण आता आपण राहतोच तर त्याला नाही इलाज. आता बघा सावकाराची तर गाडी आली. नमस्कार सावकार.
नमस्कार.
बोला ना, काय म्हणत होते?
काय म्हणू मी, काही गप्पा मारायला येतो का?
नाही घरात बसून बोलू ना.
बोलायला वेळ नसतो माझ्याकडे.
मग
मला फक्त एकच काम असतं, रोकडा.
काय? अहो ते नाही ना घरी,
ते नाही ते गेले.
ते गेले ना कामावर.
अच्छा, कामावर.
हा
बरं, ते आपलं काय आलं
कायच?
पैशांचं?
अहो हा ना मग तेच सांगू राहिले ना तुम्हाला, ते घरी नाही. मी काय आता काय सांगू तुम्हाला पैशाचं.
पण त्या दिवशी तुम्ही काय बोलले?
हा
सोमवारी या म्हणे अकरा वाजता पैसे घेऊन जा. मग आता त्यांचा काय संबंध?
मी अकराचा टाइम त्यासाठी सांगितलं ना, ते सकाळी दहाला जाते म्हणून. ते म्हणजे काय झालं माहितीये का, अं, आज देणार होते पैसे ते, त्यांचा कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे तो, पण ते त्याची आई वारली. बळच मारू राहिले कोणाला कोणाला. आई वारली मग काय करू आता?
अजून
अजून काय? अहो वारले आता. हे बा आपण कोणाचा असं म्हणजे रस्ता अडवू शकतो, पण मरण कधी अडवण का? हा
कॉन्ट्रॅक्टर कोण? तो बाबराव.
बाबूराव काडे.
मला आत्ता भेटला इथं तो.
हा का?
मग
मग तुम्ही म्हणायचं ना का पैसे दे म्हणून, त्यांनी दिले का? आम्ही लगेच तुम्हाला देऊ.
तो दर शनिवारी पैसे वाटप करतो.
आमचे गाऊन दिले नाही का बाई अजून?
हे बाई, तो मला काय बोलला, मी
दीड महिन्याच पेमेंट अटकला हो.
तो आहे ना दहा तारखेला, प्रत्येक दहा तारखेला सगळ्यांचे पैसे वाटतो तो.
दहा झाली का? हा बरोबर, आज तेरा आहे ना.
मग
हा झालीच. <laughs> चला ना मधी बसून बोलू ना. या मधी.
बसायला काय बसा आणि बोला तेच तेच.
नाही ना, चहा पाणी करते.
नाही नाही, मी काय घेत नाही चहा पाणी.
या ना. आली बाई कटकट. चला या, बसा ना. पाणी आणू का? पाणी आणते, थांबा.
नाही नाही, असू दे, मी आता चहा घेतो.
नाही ना, घ्या ना पाणी जरसं.
आता चहा घेतो.
लाल होऊन आले अशा.
कसं व्हायचं यांचं? चार महिने झाले, चहा आणि पाणी, चहा आणि पाणी चालू आहे यांचं.
फ्रीजचं पाणी नाही बर का, त्यांना आमच्या फ्रीज मध्ये उंदरं मेले होते, टाकले रिपेरिंगला आताच.
हा काही नाही, असू दे.
बया बया, मला वाटलंच होतं तरी अंदाज होताच. मी म्हणलं सावकार येतील म्हणलं आता. मग आता किती राहिले तुमचे?
आता एक लाख साठ हजार.
हा हा म्हणजे आम्ही आ, किती तीन लाख घेतले होते, त्याच्यातले एक लाख साठ हजार राहिले ना.
एक लाख साठ हजार. हम्म. हम्म.
अं, देऊ ना मग, देता घेता दिवाळी.
चार महिने झाले त्या गोष्टीला.
हा पण मग आता कसं आहे, दिवाळीचं बोनस भेटन.
किती? एक दीड लाख भेटणार का?
ते काही काय ना, आपल्या गरीबाला काय दीड भेटले आणि पन्नास भेटले आणि साठ भेटले तरी बस.
हे बा, मला आहे ना तुमचं हे आहे ना नाटकं बिलकुल सांगू नका.
आता बाई नाटक, आम्ही इकडे नाटकाचा खेळ मांडला का एखादा?
मग अहो, तुमचा नवरा मला कधी भेटत नाही. क- क- किती वेळेस आलो मी सांगा बरं.
मानावर चांगल्या चांगल्या मंत्र्याला भेटत नाही, तुम्हाला भेटायची लांबचीच गोष्ट आहे. अहो मानावऱ्याचं काय सांगा ते बाई, अशी वनवन अशी वनवन चालू आहे, नुसतं उठसूट करीतो उठसूट करीतो उठसूट करीतो तरी भेटत नाही पैसे. कामाला सारखं पडतो मानावर. मानावऱ्यासारखी वनवन कोणाची नाही. मा डोळ्यात अश्रू आले रात्रीचे.
अजून
रात्री त्यांनी एवढा केला एवढा केला का सांगू शकत नाही.
हम्म.
कर मोठा मा भोवती म्हणे मी रात्रंदिवस करीतो म्हणे, तू काय म्हणे नुसती पडून घेते म्हणे.
काम
हम्म. झालं का?
काय झालं?
झालं का तुमचं सगळं बोलून चालून?
बोलून झालं. आता काय, आता तेच आपलं रोजचं मडण त्याला कोण रड.
या बाय,
तुम्हाला रात्रंदिवस जरी सांगितलं मी तरी मी कथा संपणार नाही संसाराची.
मी ना तुमची कथा नाही ऐकायला आलो. मला फक्त पैसे पाहिजे.
पैसे
हां,
आता कसं आहे ना सावकार, तुम्ही फक्त दीड महिना थांबून घ्या अजून. तुम्हाला पुढच्या दीड महिन्यानी मी तुम्हाला याच तारखेला, आजची तारीख किती आहे? तेरा आहे बरोबर? तुम्हाला तेरा तारखेला पैसे टेकून मी तुमच्या डायरेक्ट हातात देईन, पण तुम्ही नाराज होऊन जाऊ नका.
तुम्ही ना,
तुम्ही आमच्यासाठी देव माणूस आहे.
अहो अहो बाई, तुम्ही मला चार महिने झाले हां व्याज दिलं नाही, एक रुपया दिला नाही. ते तुम्ही दिलेले पैसे त्या गोष्टीला चार ते पाच महिने झाले माहिती आहे?
सावकार, माझ्या जीवाला कसं बरं वाटेल सांगा बरं, तुम्हाला पैसे नाही दिले तर? हा, मला लय दुःख होतो तुम्हाला पैसे नाही दिले का? तुम्ही एवढ्या मोठ्या मानाने आम्हाला पैसे दिले, आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही तुमचा विश्वासघात करायचं म्हणल्यावर कसं वाटेल ते?
अहो बाई, दुःख होऊन काय होतं सांगा बरं. इकडे माझं नुकसान होतंय ना.
नाही, तुम्ही माझं दुःख समजून घ्या ना कधी मध्ये. <laughs> म्हणजे हा, आता दरवेळेस जशी जाते तशी आज बी जा.
कुठे जाऊ?
म्हणजे ऐका सावकार, कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही नाही माझं दुःख समजणार तर कोण समजून, तुम्ही सांगा बरं.
हं. हं.
तुमची नजरच लई भारी आहे. तुम्ही कधी पहिल्याच नजरेत ओळखून घ्या त्या बाईला.
मग
हा, काय ह्या बाईची नजर कशी आहे, ही बाई कशी आहे. आणि आता माझ्यासारखी बाई तुमचे पैसे बुडवीन का सांगा बरं, बुडवीन का?
हां, नाही बुडवणार, पण मग मला त्याचा फायदा काय?
मग तुम्हाला फायदा वय, मी देते ना तुम्हाला फायदा.
काय फायदा लागेल?
तुम्ही सांगा ना तुम्हाला काय फायदा पाहिजे तर.
तुम्ही काय देऊ शकता?
तुम्ही जे मागशाल ते पैसे सोडून.
हां, मग ठीक आहे ना, पैसे सोडून काय मला
तुम्ही फक्त मागा, तुम्ही मागितलं का मी लगेच काढून देते.
काय देईल मला?
तुम्ही जे काढायला लावशाल ते काढीन मी.
मग
तुम्ही मला सांगा, तुम्हाला रानात आहे, मला काढून दे, कांदे काढ, लसूण काढ, वांगे काढ, सगळं काढीन मी तुमचं.
रानातलं
आणि उरलं सुरलं तुम्ही जर म्हणले मधी चाल, मी माय काढितो तू ते काढ, तरी काढीन मी तुमच्यासाठी.
बाकी येतं नाही का? हं. हे बाय, जोपर्यंत मला व्याज भेटत नाही
हम्म.
माझं काम करावं लागेल.
तुमचं काम आहे, तुमच्या कामाला कोण नाही म्हणणार आहे. हां,
मी कधी पण येईल मग,
कधी पण म्हणजे
कधी पण येत जाईल मला जर व्याज नाही भेटलं तर.
याला व्याज नाही भेटलं तर कधी येत जाईल. याचे उरले सुरले दीड लाख रुपये, आणि दीड लाखासाठी हा कधी बी यायचं म्हणतो. ऐका ना,
हं.
कधी बी काय नाही त्या, जेव्हा तुमचा महिना भरला का तुम्हाला जेव्हा व्याज घ्यायचं असलं का व्याजाच्या बदल्यात मी तुम्हाला दुसरं देईन.
मग? हं. हं.
पण ऐका, ते व्याजच नाही कट होणार, नुसतं पैसे कट होते.
हां. मग? आणि जे आपले चार महिने बाकी त्याचं काय?
चार महिने
चार महिन्याचं व्याज.
मग चार दिवस या ध्यानात नाही राहायचे, चार महिने कुठे जाऊ? अं, चार महिने वय
हं.
ते चार महिन्याचं चार वेळेस काम देते ना मी तुम्हाला. हं?
कधी?
तुम्ही जाऊ म्हणले तेव्हा. हं?
पूर्ण वसूल करू ना.
पण आत्ता मला चार दिवसाचा प्रॉब्लेम आहे. <laughs> नेक्स्ट टाइम देऊ ना.
Next time.
हं. मग तुम्ही आठ दिवसांनी जरी आले तरी चालेल.
म्हणजे एक काम करा.
आता कसं या असेच सात दिवस तर असेच जातील, बरोबर आहे की नाही? आता इथून ते इतकं एवढीच मजा नाही येणार तुम्हाला, बरोबर आहे की नाही?
बाकी
नुसता नाश्ता करून जायचं, त्याच्यात पोट भरतं का? तुम्हाला जर जोरात भूक लागेल असली नाश्त्यात पोट भरण का तुमचं?
हां, मग आलो तर काहीतरी चहा पाण्यात करून जातो ना.
चहा पाणी वे
हं. हं.
चहा पाणी नका आता, उपाशी माझा आज.
मग काय असं कसं काय?
मी सासू वारली, तिच्या नावाचा उपास धरेल मी, चुलत सासू.
तिथं ठीक आहे ना.
हम्म, आम्हाला सुतक बी पडेल आणि तुम्हाला सुतकाचं चालत नाही, मला चांगलं माहिती आहे.
नाही नाही, काही नाही, चालतं मला. सुतकात चालतं, सगळं चालतं मला. सावकार आहे, जे भेटेल ते चालतं मला.
दहाव्याचं सोडलं नसेल तुम्ही कोणाचं मग.
दहावं, तेरावं, बारावं सगळं.
साऱ्याचे दहावे खाल्ले का? तुमच्या दहाव्याला मरणाचे लोक येतील, मग पुरणार नाही जेवण, <laughs> है ना?
हं.
बरं मग काय करायचं?
मग आता काहीतरी करू ना चहा पाणी.
असं करते का?
हं.
चालेल का तुम्हाला?
चालेल ना काय.
चला मग. सोडा ना, इडच कुठं तरी द्या.
कोणी येणार नाही ना?
कोणी यायची पहिले दार लावून घेते ना.
चालेल.
हां, पण मग तेरी भी चूप और मेरी भी चूप. चला मग, व्याजा सगळं पैसे बी कट होतील बरं का, आधी ध्यानात राहून द्या.
आत्ता तर आता चहा पाणी करू, नंतर नाश्ता करू. हां हां, मग ठीक आहे ना.
असे चार चार टाइम नाही देणार मी.
मग आता बघू ना, आलोच तर मग काहीतरी वसूल तर करून घेऊ बरोबर. हां, आले.
त्याला पगार देत नव्हता देत नव्हता मग भांडलो याच्याशी, भांडलो तर लगेच भांडत लगेच काढून दिला रे. सावकार येईल वाटतं त्यावेळेला. आता काय करावं, घरात लागेल कसं.
आता कामाला गेलं टेन्शन. छे, घरात कोणी दिसत नाही. सावकाराची तर गाडी दिसते.
करू ना आपण ॲडजस्ट.
नक्की ना?
मग मी केलं ना ॲडजस्ट. बाकी फक्त तू तेवढं कर. हं?
काय
तेवढं नाही का जे आपलं. हं?
सावकार मला घरामध्ये दाबून धरीत होता.
अय दाबून धरतो.
मला म्हणतो असा अंगाला हात लावतोय आणि मला म्हणतो तू मला हे करून दे, मी तू कर्ज माफ करतोय.
काय बोलती तू?
तुम्ही म्हणले नाही का आता?
मी काय बोललो?
बया हे कोणचं वागणं आहे सावकाराचं आता? मग
चप्पल घालतो, चप्पल घाल, घाल चप्पल.
ही आहे ना सावकाराची चप्पल. बाई काय बाई डोक्याला ताप झाला बाई हा आता ग बाई.
बस गाडीत, गाडीत बस,
गाडीत बस म्हणजे मी काय?
गाडीत बस,
मग असं लोकांच्या बायाला हात लावायची कोणची पद्धत?
पैसे?
गाडीत बस.
गाडीत बस म्हणजे मी काय चालतोय म्हणजे?
आणि आणि चालतो इथं.
नाही भेटणार पैसे.
केस ठोकून दिल तर मी.
काय केस ठोकल?
हा, केस ठोकून दिल तर पहिले सांगतो.
हा मी रेपची केस लावून देईन तुमच्यावर.
तू डळा, तू डळ, तुला एक पैसा भेटणार नाही, तुला एक रुपया सुद्धा भेटणार नाही.
हे कपडे बिपडे सगळे फाडून टाकल तुम्ही मला मध्ये धरलं आणि दाबलंय.
तुला काय करायचं ना ते कर.
हा का?
आणि ऐका मला म्हणे
आणि परत जर दारात दिसला म्या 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 नको टेन्शन, नको टेन्शन.
मला म्हणे तणावर येऊस तर मी सगळं करून मोकळं होईन, जाई तुला काय करायचं, किती वाढायचं तर तोंड दाबीन आम करीन तसं करीन तर तोंडात घालीन.
हे तू ढळ बरं तू परत दारात चमकू नको, नाही तर तुला ना तुला जिवंत पुरी येत.
याच्यानंतर व्याज मागायला यायचं नाही, आमच्या दारात बी उभं राहायचं नाही. तू लायकी नाही.
आणि निघते, चल
दाखवतो थांबा.
काय दाखवतो पाहिलं का अजून धमकी देऊन चालला.
चल रे, तुझ्यासारखे लय पाहिले, आता तुला देतो आम्ही.
हा
चल चल इथं.
येतो ना मी.
ऐका ना हो,
भाड्या झालं
ऐका ना, खरंच मी काय नव्हतं केलं.
भाड्या कुत्र्या, चल नाही.
तुम्ही कसे काय आले वापस? काय झालं?
अगं ती कुत्र्याची अवलाद, त्याला बोललो मी मा पेमेंट दे, आज देतो उद्या देतो. मला म्हणतो तो पेमेंट घेऊन उद्यापासून येऊ नको.
हा ना, बरं झालं सावकाराला बी कटून दिलं.
काय तुला एक अक्कल आहे काय?
काय?
दरवाजा दरवाजा लोटून आणि इकडं मागच्या किचन पर्यंत त्याला न्यायची काय गरज आहे?
आह.
ह्या लोकांची ह्या हे जे सावकार लोक राहतात ना, यांची अवकात ह्या उमऱ्याच्या बाहेर आहे. यांना उमऱ्यात घ्यायच्या लायकीचे नाही. जसं कुत्रं आहे ना, कुत्रं कुत्र्याला आपण उमऱ्याच्या आत येऊन देतो का? किती चांगला असं. हा तशी ना याची ही सावकाराची जात आहे.
ते इंग्लिश कुत्र हिंडत ना घरात पण. इंग्लिश कुत्र.
इंग्लिश नाही, हे प्युअर गावठी माल आहे.
हा का?
हा हा डायरेक्ट अटकूनच देतो.
जाऊ दे बाई, मला चुकलं बाई, मला काय माहिती आता एवढी पापी नजर असून त्याची म्हणून. आणि तो बाई धरायलाच लागला बाई गचागच. माहिती काही चुकी नव्हती तेव्हा. तुम्हाला विश्वास आहे ना मावर?
काही काही केलं नाही ना?
आता का बाय तुम्हाला विश्वास नाही मावर?
चाल बर, मला मला पाहू दे बरं,
अरे बाबा पावसाळा का काय तू बी
मला पाहू दे काय वल्ली काय पाहू दे मला.
डोक्यात फॅट पडला का काय?
चल उठ. चल चल उठ
मी नाही दाखवणार.
उठ चल. मला तो विश्वास आहे पण मला पाहून तर घेऊ दे, खात्री तर करू दे. तो चुकीची नाही ना तू, मला दाखवतो.
आता का बाय बाबा अडवला काय?
हा
काय
हा नाही आहे बरं का, म्हणजे सावकाराने कार्यक्रम नाही केला आता.
कार्यक्रम नाही केला करून देईन का?
बरं.
हे काय बाबा आहे बाई, हक्क मला हे करायला लावलं. तेवढा सुद्धा विश्वास नाही स्वतःच्या बायकोवर. तिला करून ठेवलं खाऊन घ्या, नाही तर आणायला असेल तो डबा वापस तोच खा. काय डोकं उठाडे, दिवसभर कामही करायचं, वरून यायचं रुबाबाई ऐकून घ्यायचा. मरू दे मग आता नुसतं डोकं गेलं कामातून.